विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार सुधारित अभ्यासक्रमातील ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स क्षमता सुधारणा अभ्यासक्रम या अंतर्गत BSc प्रथम वर्ष प्रथम सत्राला मराठी विषयातील घटक मानवी व मानवेतर संदेशन या घटकातील बहुपर्यायी प्रश्नांच्या भाग 1 मध्ये आपले स्वागत आहे. हा अभ्यास तुम्हाला भाषेचा अभ्यास करण्यासाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी सुद्धा उपयुक्त ठरेल. प्रश्न पहिला, मानवाची कोणती मूलभूत गरज मानवी संदेशनाद्वारे पूर्ण केली जाते? ए अन्न, बी वस्त्र, सी संपर्क, डी निवारा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सी संपर्क. पुढचा प्रश्न, मानवी संदेशनाच्या कोणत्या प्रकारात व्यक्ती एकमेकांच्या समोर असतात? ए लेखी संदेशन, बी मौखिक संदेशन, सी अशाब्दिक संदेशन, डी सर्व पर्याय बरोबर आहेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी मौखिक संदेशन. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणते मानवी संदेशनाचे घटक नाहीत? ए प्रेषक, बी संदेश, सी माध्यम आणि डी पर्यावरण. पाहूया अचूक उत्तर काय आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डी पर्यावरण. पुढचा प्रश्न, अशाब्दिक संदेशन कोणत्या माध्यमाने होते? ए बोलणे, बी लिहिणे, सी हावभाव, डी गाणे. आणि अचूक उत्तर आहे सी हावभाव. पुढचा प्रश्न, मानवी संदेशनाच्या कोणत्या प्रकारात लिहिलेला मजकूर वापरला जातो? ए मौखिक, बी अशाब्दिक, सी दृश्य, डी लेखी. आणि अचूक उत्तर आहे डी लेखी. पुढचा प्रश्न, मौखिक संदेशनाचा एक फायदा कोणता आहे? ए सुलभता, बी स्पष्टता, सी गुप्तता, डी उच्चार. आणि अचूक उत्तर आहे बी स्पष्टता. पुढचा प्रश्न, मानवी संदेशनात श्रोता कोण असतो? ए. जो संदेश पाठवतो, बी. जो संदेश प्राप्त करतो, सी. जो संदेश टाकतो, डी. जो संदेश रचतो. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, जो संदेश प्राप्त करतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते साधन मौखिक संदेशनासाठी वापरले जात नाही? A telephone, B radio, C पुस्तके, डी दूरदर्शन. आणि अचूक उत्तर आहे पर्याय सी, पुस्तके. पुढचा प्रश्न पाहूया. मानवी भाषिक संदेशन म्हणजे काय? ए. अशाब्दिक संकेतांचा वापर, बी. संप्रेषणाचा दृकश्राव्य माध्यमांचा वापर, सी. शब्दांच्या माध्यमातून संवाद, डी. केवळ लेखी संदेश पाठवणे. आणि अचूक उत्तर आहे पर्याय सी, शब्दांच्या माध्यमातून संवाद. पुढचा प्रश्न, भाषिक संदेशनाचा मुख्य उद्देश कोणता आहे? ए. माहिती देणे, बी. भावनांचे प्रकटीकरण करणे, सी. विचारांची देवाणघेवाण करणे आणि डी. सर्व पर्याय बरोबर आहेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डी, सर्व पर्याय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, कोणता घटक भाषिक संदेशनाचा भाग आहे? ए. शारीरिक हावभाव, बी. आवाजाची गुणवत्ता, सी. शब्दांची निवड, डी. संकेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, शब्दांची निवड. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.